माझा जन्म अमरावती जिल्ह्यातला शिराळा गाव म्हणून आहे, चांदूर बाजार तालुक्यामध्ये गाव येतं आणि त्या ठिकाणी माझा जन्म झाला. पण पाच सहा वर्षाची असतापर्यंत मी ग्रामीणमध्ये होते. माझे वडील शेतकरी. चौथीपासून मग वेगळ्या शाळेत गेली, पाचवीपासून दहाव्या वर्गापर्यंत दुसऱ्या शाळेत गेली. मग दहावीनंतर अकरावी बारावी मी एका शाळेतच केलं, ज्युनियर कॉलेजमध्ये. मग त्याच्यानंतर मग शिवाजी शिक्षण संस्थेमध्ये माझी ॲडमिशन झाली. मी त्या ठिकाणी ग्रॅज्युएट झाली. त्यानंतर मग पोस्ट ग्रॅज्युएट घेतलं आणि राजकारणाचे समाजकारणाचे जे काही मला आज विषय मिळाले हे खऱ्या अर्थानं माझ्या कॉलेज लाईफमध्ये जे काही कॉलेजमधले फंक्शन व्हायचे, कॉलेजमधले इव्हेंट व्हायचे, त्यातून मला काहीतरी शिकायला मिळालं, बघायला मिळालं आणि त्यातून माझी इच्छा झाली की आपण सुद्धा काहीतरी करू शकतो. लहानपण सांगायला काही हरकत नाही. लहानपण असं माझं गेलं की मी खूप शांत स्वभावाची होती. तर आईचा धाक होता, वडील खूप स्ट्रिक्ट होते, शेतकरी होते पण स्ट्रिक्ट होते. मला खायलापेक्षा जेवण बनवायला आजही आवडतं. आजही मला माझे मुलं, माझा नवरा रागवते की तू त्या किचनजवळ गेल्या आणि त्या कढईत चमचा फिरवल्याशिवाय तुझं काही होत नाही, आणि ही आवड आहे. वेळ एखाद्या वेळेस मिळाला तर मैत्रिणीसोबत मग पिक्चर पाहायला वगैरे जातो, कदाचित एखाद्या सहा महिन्यातून एखाद्या वेळेस. गाणे, मराठी गाणे आवडते, लता मंगेशकरचे गाणे आवडतात, कधी वेळ मिळाला तर ऐकते. अमरावती शहरामध्ये आर्थिक आधार जर म्हटलं तर छोटे मोठे बिझनेस आहेत. त्याच्यामध्ये कुठलाही बिझनेस असो, त्याच्यामध्ये असणारा सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे माझ्या अमरावती शहरामध्ये कापडाचा व्यवसाय. म्हणजे विदर्भात म्हटलं तर नागपूरहून सुद्धा अमरावतीला लोक कपडे घ्यायला. आणि सगळ्यात मोठी म्हणजे शेती. माझ्या मतदारसंघामध्ये अमरावतीची अंबादेवी, एकविरा माता आणि त्याच्यासोबत असणारं पर्यटन म्हणून वडाईचा तलाव आहे, तो सुद्धा एक चांगलं पर्यटन स्थळ म्हणून या ठिकाणी आहे. आणि अमरावती शहरातला सगळ्यात महत्त्वाचा पाण्याचा प्रश्न होता. दोन हजार सोळा सतरापासून या ठिकाणी ती पाईपलाईन सारखी फुटत होती, म्हणून विधानसभेमध्ये प्रत्येक अधिवेशनात मी हा विषय मांडला आणि मार्ग लावून घेतला. आणि सन्माननीय अजितदादांनी शासनाकडे, महारा केंद्राकडे सुद्धा पाठपुरावा केला, शासनाकडे, महाराष्ट्र शासनाकडे पुरा पाठपुरावा केला आणि त्यांच्याच हाताने मी उद्घाटन केलं. आठशे पासष्ट कोटी रुपये या ठिकाणी अमरावती शहराला पिण्याच्या पाण्यासाठी मिळाले. लाडकी बहीण योजना ही खूप चांगली आहे. कारण काय आहे की आज आपण बघतोय की लाडकी बहीण बरंच त्याच्यावर महाविकास आघाडी बोलल्या जाते. सर्वसामान्य महि-, महिलेला पंधराशे रुपये म्हणजे काय कमी नाही. पंधराशे रुपये म्हणजे हे आहे. आज कामाला जातात बिचाऱ्या बाया, दोन दोन हजार रुपये महिना कमवतात, दिवसभर काम करतात, घरी काम करतात, हे करतात, आणि त्यांना हे पंधराशे रुपये शासनाने दिले ते एकटा आहे, त्यांचा अधिकार आहे ना.
शंभर टक्के सगळ्यांना न्याय देण्याचं काम केलं. ते पद असणं आवश्यक आहे शंभर टक्के. कारण उपमुख्यमंत्री म्हणून त्यांना अनेक संधी मिळाली. मुख्यमंत्री पाहिजे, असा नेता पाहिजे की हो म्हणजे हो, नाही म्हणजे नाही. असा महाराष्ट्रात एकही नेता नाही करून घेऊ पाहून घेऊ. दादाचं काम तसं नाही. दादा म्हणते हो हो म्हणजे हो. आणि एका दिवस म्हटलं हा आताच आहे का, बरं बरं ठीक आहे ठीक आहे. मग लगेच दोन मिनटं लाव रे फोन, लगेच काम करून देतात. म्हणजे ही त्यांची स्टाईल आहे आणि जे करायचं ते करतात दादा. दादानी शब्द म्हणजे काम केलंच पाहिजे, झालंच पाहिजे.